मी शेतात बसले आता. मी का नाही जात्यावरल्या वेळा म्हणते बरं का. जीवाला ग जड भारी, दुखत व नाही काही, दुखत नाही काही व बोलण्याचा शीन लई, बोलण्याचा शीन लई, दुखत नाही काही, तुला सांगते शेजे बाई, सांगते शेजे बाई ग, बोलण्याचा शीन लई, बोलण्याचा शीन लई. जीवाला वजड भारी, माये बहीण बोलवा, माये बहीण बोल वाव, दिती तोंडाला वलवा, दिती तोंडाला वलवा. माये बहीण बोलवा, अव खडी साखरचा, खडीन साखर चाव, दिती तोंडाला वलवा, दिती तोंडाला वलवा. जीवाला ग जड भारी, सांग्या सांग गाही गाही, सांग्या सांग गाई गाई व रात्र म्हणायची नाही, रात्र म्हणायची नाही. सांग्या सांग गाही गाई, सखीबाई साळू मैना, सखीबाई साळू मैनाव, रात्र म्हणायची नाही, रात्र म्हणायची नाही. जीवाला जड भारी, सांगा सांगतोय ढाळजी, सांग्या सांग तो ढाळ ये जीव, माझी हारण काळजी, माझी हारण काळजी. सांग्या सांगतो ढाळजी, साळू मैना राधा माझी, मैना राधा माझी व माझी हारण काळजी, माझी हारण काळजी.
जीवाला ग जड भारी, खडी साखर घोटना, साखर घोट येना ग, पाणी डोळेच तुटना, पाणी डोळेच तुटना, खडी साखर.